कोणी लघवी केली, कोणी पॅन्ट काढली, रॉडनं पाठीवर बेदम मारहाण केली. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या अमानुष आणि क्रूर हत्येचे फोटो अखेर समोर आले. माणसाच्या रूपातला हैवान कॅमेऱ्यानं कैद केलाय. हे सर्व फोटो आणि व्हिडिओ आरोपी महेश केदारच्या फोनमधून जप्त करण्यात आले आहेत. या हत्याकांडाचे जे फोटो समोर आले आहेत ते पाहताना तुमच्याही अंगाचा थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. माणसातला राक्षस कसा असू शकतो याचाच हा धडधडीत पुरावा म्हणावा लागेल. santosh deshmukh यांच्या हत्येचे एकूण 15 व्हिडिओ आणि 8 फोटो समोर आले. हे फोटो बघून तुमचंही मन हेलावून जाईल. सगळ्यांचं डोकं सुन्न आणि शरीरात केवळ संतापाची लाट उसळेल. पण हे सगळं घडत असताना अजितदादा आणि Devendra Fadnavis यांच्या विरोधात देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या. धनंजय देशमुख यांचा आकांत पाहून आता तरी सरकारला दयामाया येईल का, त्यांच्या काळजाला पाझर फुटेल का, असा संतप्त सवाल विचारला जातोय. पण दुसऱ्या बाजूला याच प्रकरणाचा म्होरक्या मुख्य आरोपी walmik कराडला मात्र तुरुंगात VIP treatment देण्यापासून त्याला वाचवण्यासाठी सर्वतोपरी सरकार प्रयत्न करत असल्याचा आरोप सातत्यानं होत आलाय. त्यामुळे किमान हे फोटो पाहून तरी फडणवीस आणि अजितदादा कठोरातील कठोर पाऊल उचलतील का? santosh deshmukh यांच्या हत्येच्या फोटोनंतर तरी किमान सरकारला जाग येईल का? पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. santosh deshmukh हत्या प्रकरणात सीआयडीनं 1500 पानांचं चार्जशीट दाखल केलं असून त्यात व्हिडिओतून काढण्यात आलेल्या स्क्रीनशॉट देखील जोडण्यात आले आहेत. सीआयडीनं चार्जशीटमध्ये हत्या नेमकी कशा प्रकारे करण्यात आली याचा संपूर्ण उलगडा केलाय. हत्याकांडाचे जे फोटो समोर आले आहेत ते पाहून तुमचंही मन हेलावून टाकेल. या चार्जशीटमध्ये एक व्हिडिओ देखील जोडण्यात आलाय. हत्या करतानाचा हा लाईव्ह व्हिडिओ शेअर करण्यात आला होता. आरोपींच्या मोकारपंथी नावाच्या ग्रुपमध्ये फोटो व्हिडिओ टाकण्यात आले होते. सीआयडीनं हे फोटो व्हिडिओ ताब्यात घेतलेत. पुराव्यांच्या यादीत हा फोटोंचा समावेश देखील करण्यात आलाय. पहिल्या फोटोत जनावरांप्रमाणे मारहाण केल्यानंतर जयराम चाटे santosh deshmukh यांची पॅन्ट काढतोय. दुसऱ्या फोटोत आरोपी महेश केदार हा त्या दृश्याचं सेल्फी घेत हैवानासारखा हसतोय. तिसऱ्या फोटोत अमानुष मारहाणीनंतर santosh deshmukh अर्धमेले झाले तेव्हा प्रतीक घुले देशमुखांच्या छातीच्या दोन्ही बाजूला पाय टाकून चेहऱ्यावर लघवी करतो. sudarshan ghule देशमुखांच्या शेजारी उभा राहून फोटो काढतो. त्यावेळी हैवान आवेश चेहऱ्यावर दिसतोय. मारेकरी जयराम चाटे देशमुखांच्या अंगावर शर्ट ओरबाडून काढतो. काढलेला शर्ट हातात धरून हसतो. यानंतर मारेकरी पाईप आणि वायरनं देशमुखांवर वार करतात. लाथाबुक्क्यांनी मारहाण शिवेगाव होते. वायरीसारख्या हत्याराचं बंडल देशमुखांच्या पाठीवर मारून वार केले जाते. मारहाणीनंतर sudarshan ghule हा सगळ्यांचा बाप आहे असं देशमुखांनी म्हणावं यासाठी त्याला जबरदस्ती केली जाते. santosh देशमुखांना अंतर्वस्त्रावर बसवून त्यांच्या पाठीवर पाईपनं मारहाण होते. हैवानासारख्या मारहाणीनंतर देशमुखांच्या शरीरातील रक्त ओघळून त्यांच्या तळपायापर्यंत आल्याचं दिसलं. santosh deshmukh यांना मारहाण केल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर लघवी केल्याचा व्हिडिओही काढण्यात आलाय. सीआयडीनं चार्जशीटमध्ये हा सर्व खुलासा केलाय.
santosh deshmukh यांना मारहाण करतानाचे 8 फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर बीडमधील वातावरण पुन्हा एकदा तापलंय. आज बीड बंदची हाक देण्यात आली आहे. खरं तर santosh deshmukh हत्या प्रकरणाचा मुख्य मास्टरमाइंड walmik karad हाच असून तो मंत्री dhananjay munde यांचा निकटवर्ती असल्याचं जगजाहीर आहे. त्यामुळे संपूर्ण हत्या प्रकरणानंतर dhananjay mundeंनी राजीनामा द्यावा अशी मागणी मागील 2 महिन्यापासून केली जाते. मात्र मुंडेंवर अजितदादा आणि फडणवीसांचा वरदहस्त असल्यानं मुंडे आतापर्यंत सेफ होते. परंतु आता santosh deshmukh यांच्या क्रूर हत्येचे फोटो समोर आल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलाय. हे व्हिडिओ फोटो बाहेर आल्यावर काल रात्री देवगिरी बंगल्यावर Devendra Fadnavis, Ajit Pawar, सुनील तटकरे आणि dhananjay munde यांची बैठक पार पडली. या बैठकीनंतर फडणवीसांनी मुंडेंना राजीनामा द्यायचं सांगितल्याचं बोललं जात आहे. dhananjay munde राजीनामा देतीलही, पण सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि अजितदादा मात्र मोठ्या प्रमाणावर बॅकफुटला फेकले गेले. खंडणी, हत्या या दोन्ही घटना एकमेकांशी निगडीत असताना वाल्मिक कराडला केवळ खंडणीच्या गुन्ह्याखाली अटक करण्यात आली होती. याच कराडचे फडणवीस आणि अजितदादा यांच्यासोबत फोटो देखील होते. दादांच्या एका मंत्र्यासाठी तो काम देखील करत होता. इतकंच नाही तर या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे हा दादांच्याच राष्ट्रवादीचा पदाधिकारी देखील होता. त्यामुळे आपल्याच पक्षातील माणसं असा निर्घृणपणे खून करत असतील तर दादांनी यावर कठोर कारवाई करणं अपेक्षित होतं. मात्र कराडला वाचवण्यासाठी केलेले प्रयत्न, dhananjay mundeंवर थेट आरोप होऊ नये त्यांच्या बचावासाठी सातत्याने घेतलेली भूमिका पाहता अजितदादा या प्रकरणात आपली क्रेडिबिलिटी गमावून बसले. नैतिकतेच्या आधारावर आपण मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता हे दादा छातीठोकपणे सांगू शकले, पण त्याच बेसिसवर मुंडेंचा राजीनामा घेण्याची हिंमत दादा दाखवू शकले नाहीत. dhananjay mundeंचं वाल्मिक कराडशिवाय पानही हलत नाही अशी सगळी चर्चा असताना दादा मात्र आरोप अजून सिद्ध झालेले नाहीत, गुन्हा अजूनही नोंदवण्यात आला नाही असं म्हणून डीएमची पाठराखण करत बसले. फडणवीसांचंही असंच काहीसं घडलं. राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असतानाही फडणवीस मस्साजोगकडे आजपर्यंत फिरकले देखील नाही. मुख्यमंत्री या नात्यानं धनंजय देशमुख आणि वैभवी देशमुख यांना सामोरं जाण्याची त्यांनी हिंमतही दाखवली नाही. त्यामुळे सरकार सरपंच santosh deshmukh प्रकरणात किती निर्दयी, असंवेदनशील झालंय असा सातत्यानं आरोप होऊ लागला. या घटनेला 3 महिने उलटून देखील walmik कराडवर दयामाया दाखवणं आणि dhananjay mundeंच्या सातत्यानं होत असणाऱ्या राजीनाम्याच्या मागणीवर फडणवीसांच्या तोंडून ब्र सुद्धा निघाला नाही. santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येचे फोटो समोर आल्यानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनीही तातडीनं मस्साजोगला जाऊन santosh देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांची भेट घेतली. जरांगेंना पाहताच धनंजय देशमुख धाय मोकलून रडू लागले. माझ्या भावाला किती वेदना झाल्या असतील, मला आता वेदना सहत नाहीत. मला आई समोर बसल्यानं, मुलं इथं असल्यानं मला रडताही येत नाहीये.
मला भावाला वाचवता आलं नाही, अशी खंत धनंजय देशमुखांनी व्यक्त केली. यावेळी मनोज जरांगे यांनी धनंजय देशमुख यांना धीर देताना या लोकांना आता सोडायचं नाही असा इशारा दिला. santosh deshmukh यांच्या हत्येचे जे फोटो व्हायरल झाले आहेत त्यांना कोणीही खचलं असतं, पण आता देशमुख आणि कुटुंबियांनी लढायला हवं. तर या प्रकरणात धनंजय मुंडेंचा फक्त राजीनामा न घेता त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. संतोष भाईंना न्याय मिळणारच, आपण मागे हटणार नाही असा इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. बाकी santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येचे फोटो बघून तुमचंही काळज फाटलं असेल. अशा या राक्षसी आरोपींना कोणती शिक्षा व्हावी? धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात यावा का? याबाबतची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.